भन्नाट चवीचा ताज्या मसाल्यामध्ये बनवलेला हा गावरान पद्धतीचा मटणाचा रस्सा खाल्यावर पोट भरेल पण मन काय भरणार नाही. तर आज आपण एक किलो मटणाच्या प्रमाणात गावरान मटण रस्सा बनवणार आहोत, जो खूप पटकन बनून तयार होतो आणि चवीला अप्रतिम बनतो. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्ते, मी सत्या, सत्याज रेसिपी मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आमच्या फौजींची सर्वात फेवरेट रेसिपी हे माझ्या हातचं गावरान पद्धतीचं मटण. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तर मी येथे एक किलो मटण घेतले. तुमच्याकडे जर मटण बनवण्यासाठी वेळ असेल तर या मटणाला हळद मीठ लावून हळद मिठामध्ये एक तास मुरवण्यासाठी ठेवू शकता. पण माझ्याकडे वेळ नव्हता, त्यामुळे एका पातेल्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये हे धुवून घेतलेले मटण ॲड केले. तर या मटणाला मी पहिल्यांदा मीठ आणि हळद लावलं नव्हतं, त्यामुळे चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे धने पावडर ॲड केली. आता या मीठ आणि हळदीमध्ये मटण चांगलं दोन ते तीन मिनटं परतून घेऊ. मीठ घातल्यानंतर या मटणाला अंगचं पाणी सुटायला चालू होतं. आता सुरुवातीला या मटणामध्ये अजिबात पाणी न घालता झाकण लावायचं आणि दहा ते पंधरा मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती मटण चांगलं शिजवून घ्यायचं. तर असं सुरुवातीला दहा ते पंधरा मिनटं मटणामध्ये पाणी न घालता शिजवल्यामुळे मटणातील कच्चा वास नाहीसा होतो आणि मिठामध्ये मटण आतपर्यंत मस्त शिजलं जातं. आता या मटणामध्ये पाणी ॲड करत असताना गरम पाणी ॲड करायचं. तर मी येथे जवळपास एक लिटर पाणी गरम करून घेतलं आणि इकडे जवळपास दहा ते पंधरा मिनटं मटण तेल आणि हळद मिठामध्ये शिजलं गेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये हे गरम करून घेतलेलं पाणी ॲड केलं. तर हे मटण शिजवण्यासाठी एकाच वेळेस खूप जास्त पाणी ॲड केलं तर उतू जाऊ शकतं, त्यामुळे एकच लिटर पाणी ॲड केलं आणि यावरती झाकण लावून स्लो टू मीडियम फ्लेमवरती मटण शिजण्यासाठी ठेवून दिलं. आता मटण शिजेतोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ शकतो. तर मी भात आणि भाकरी बनवून घेतली आणि मटणाचा मसाला बनवायला घेतला. तर हा मसाला बनवण्यासाठी मी सुक्या नारळाच्या एका वाटीचा खीस करून घेतला आणि दोन मोठे कांदे लांब आकारामध्ये कट करून घेतले. चार मिरच्याही कट करून घेतल्या. छोटे कांदे असतील तर तीन किंवा चारही घेऊ शकता. त्यानंतर एका पॅनमध्ये सुक्या नारळाचा खीस सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेऊ. हलकासा सोनेरी कलर यायला लागला की यामध्ये आपण काही मसाले ॲड करू. दोन चमचे तीळ, एक चमचा जिरे, एक चमचा खसखस, एक छोटा तुकडा दालचिनीचा, दोन वेलची, चार लवंग, एक स्टार फूल आणि पाच ते सहा काजूच्या ब्या. तर या मसाल्यांच्या तुलनेत खोबरं भाजण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे खोबरं पहिल्यांदा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आणि त्यानंतर हे मसाले ॲड करायचे. आता खोबऱ्यासोबत मसाला हे दोन मिनटं मंद गॅसवरती भाजून घेऊ आणि हे मसाले खमंग असे भाजले गेल्यानंतर पॅनमधून काढून घेतले आणि पॅनमध्ये दोन चमचे तेल ॲड केले.
तेल चांगलं गरम झालं की यामध्ये लांब आकारामध्ये कट करून घेतलेला कांदा ॲड केला. आता या कांद्याला हलकासा सोनेरी कलर आल्यानंतर यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आल्याचे तुकडे आणि चार कट केलेल्या हिरव्या मिरच्या ॲड केल्या. आता हे सर्व तेलामध्ये चांगलं भाजून घेऊ. तर कांद्याला चॉकलेटी कलर येईपर्यंत मी भाजून घेतला आणि गॅस बंद केलं. आणि सर्वात शेवटी यामध्ये मूठभर देठासहित कोथिंबीर घातली आणि एक मिनिटभरासाठी परतून घेतलं. आणि दुसऱ्या साईडला mutton शिजण्यासाठी ठेवलं आहे, तेही शिजलं आहे का ते चेक केलं. mutton शिजलं नसेल किंवा मटणामध्ये पाणी ॲड करण्याची आवश्यकता असेल तर गरम पाणीच ॲड करायचं, थंड पाणी घालायचं नाही. त्यानंतर हे भाजून घेतलेले सर्व मसाले मिक्सरमध्ये बारीक करून ताजा ताजा मसाला बनवून घेऊ. तर सुरुवातीला या भाजून घेतलेल्या सुक्या मसाल्यांची पावडर बनवून घ्यायची आणि त्यानंतर भाजून घेतलेला कांदा लसूण ॲड करायचा. कारण एकाच वेळेस हे सुके मसाले आणि कांदा लसूण बारीक केला तर हे सुके मसाले व्यवस्थित वाटले जात नाहीत, त्यामुळे रस्सा अगदी एकसारखा मिळून येत नाही. त्यामुळे या सुक्या मसाल्यांची पहिल्यांदा पावडर बनवून घेतली आणि त्यानंतर यामध्ये भाजून घेतलेला कांदा, लसूण, आले, कोथिंबीर ॲड केली, थोडंसं पाणी घातलं आणि ह्याची बारीक पेस्ट बनवून घेतली. तर पहा इकडे आपलं मटणही मस्त असं शिजलं गेलं आहे. तर हे mutton मी पूर्णपणे शंभर टक्के शिजवून घेतलं नाही, कारण रस्सा बनवल्यानंतर रश्श्यामध्येही पाच ते दहा मिनटं mutton आपण शिजवून घेणार आहोत, यामुळे रश्श्याला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं. तेल कोमट झाल्यानंतर यामध्ये आपण मसाला ॲड करू. तर मी येथे दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा mutton masala आणि एक चमचा धनिया पावडर ॲड केली. तर तेलामध्ये मिरची पावडर पटकन करपली जाते, त्यामुळे अगदी कोमट तेलामध्येच हे मसाले ॲड केले. आणि मिरची पावडर अशा पद्धतीने तेलामध्ये ॲड केल्यामुळे रश्श्याला कलरही खूप छान येतो आणि टेस्टही मस्त येते. तसेच तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर यामध्ये तुम्ही गरम मसाला वापरू शकता. आता यामध्ये आपण बनवून घेतलेला ताजा ताजा mutton masala ॲड केला. तर या मसाल्यातील एक चमचा मसाला मी mutton फ्रायसाठी ठेवला आहे. तुम्ही mutton फ्राय करणार नसाल तर यामध्येच ॲड करू शकता. आता हा मसाला तेलामध्ये मंद गॅसवरती भाजून घेतला आणि मसाला भाजला गेल्यानंतर मसाल्यांचा कलर चेंज झाला आहे पहा. तर आपण सुरुवातीला मसाले भाजून घेतल्यामुळे मसाले तेलामध्ये जास्त वेळ भाजायची आवश्यकता पडली नाही. आता आपण बनवून घेतलेला मटणाचा स्टॉक आणि mutton यामध्ये ॲड केले. तर हा मटणाचा स्टॉक जवळपास एक लिटर होता, यामध्ये अजून अर्धा लिटर मी गरम पाणी ॲड केलं. तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार आणि रश्श्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला किती पातळ किंवा किती दाट हवी आहे त्यानुसार पाणी वापरू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. मीठ थोडं कमीच घालायचं कारण mutton शिजवताना आपण मीठ घातलं होतं. आता हा रस्सा सुरुवातीचे दोन ते तीन मिनिट हाय फ्लेमवर आणि त्यानंतरचे पाच मिनिट स्लो फ्लेमवरती मस्त असा शिजवून घेतला आणि रश्श्याला कलर किती सुंदर आला आहे पहा. आता या स्टेजला यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करू.
आणि हा आपला भन्नाट चवीचा मस्त असा झणझणीत चमचमीत रस्सा बनवून तयार झाला आहे. आता तुम्ही असं रश्श्यासोबतच mutton खाऊ शकता किंवा फ्राय करणार असाल तर यातील अर्धं mutton काढून घ्या. तर आमच्या घरी फ्राय mutton लागतं, त्यामुळे या रश्श्यातील अर्धं mutton मी काढून घेतलं आणि अर्धं mutton रश्श्यामध्येच ठेवलं. आता mutton फ्राय करण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक लांब आकारामध्ये कट केलेला कांदा ॲड केला. mutton फ्रायसाठी कांदा कट करत असताना अगदी पातळ स्लाइसमध्ये आणि लांब आकारामध्ये कट करून घ्यायचा. तर हे सुकं mutton बनवताना मी जास्त ग्रेव्हीवालं बनवणार नाही, तर फक्त फ्राय करणार आहे, त्यामुळे मी जास्त मसाले वापरलेले नाहीत. तर कांद्याला हलकासा सोनेरी कलर आला की यामध्ये मी एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा mutton masala आणि एक चमचा आपण बनवून घेतलेला ताजा मसाला ॲड केला. आता हे सर्व मसाले एक मिनिटभरासाठी मंद गॅसवरती परतून घेतले आणि त्यानंतर यामध्ये mutton ॲड केले. मसाल्यांमध्ये mutton चांगलं परतून घेतलं आणि आपलं मस्त असं झणझणीत mutton फ्राय ही बनवून तयार झालं आहे. तर ही mutton बनवण्याची पद्धत किंवा mutton masala बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असते, त्यामुळे रश्श्याची टेस्ट अगदीच वेगळी वेगळी बनते. तर हे माझ्या पद्धतीने रस्सा mutton एकदा नक्की ट्राय करून पहा. मस्त असं भन्नाट चवीचं चमचमीत झणझणीत mutton आणि रस्सा बनवून तयार होतो. तुम्हालाही खूप आवडेल. त्यामुळे या माझ्या पद्धतीने गावरान पद्धतीचा रस्सा आणि mutton एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका कसं बनलं होतं ते. तसेच माझ्या रेसिपी व्हिडिओमध्ये काही चेंजेस करावे लागत असतील तर तेही मला सांगा. आणि या माझ्या रेसिपी तुम्हाला थोड्या जरी आवडत असतील तर पटकन एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye, परत भेटू.